ए उसकी माँ का.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्या ब्लॉगचा एकवीसवा दिवस. तर सकाळी उठलो आणि गेलो नळ चालू करायला, तर पाणी फुल प्रेशरनी येत नव्हतं. नंतरला या पाईपाची जॉली क्लिप सोडली आणि पाईपातली एअर पूर्ण निघून गेली आणि आता बघा किती प्रेशरनी पाणी येत आहे. तर मित्रांनो, पूर्ण पाणी मारून घेतलं आणि आले कामगार. कामगारांची सुरुवात झाली कामाला. हे ऑइल आहे मित्रांनो, हे ऑइल फळीला लावणार आहेत, म्हणजे लेंटर सुकल्यानंतर फळ्या काढायला इझी पडेल. बघा मित्रांनो, अशा टाईपमध्ये लावलेला आहे. नंतरला भावाचा आला फोन आणि पंक्चर टायर घेऊन मी निघालो संगमेश्वरला. पहिलं मी केलं टायराचं काम. बघा मित्रांनो, टायरातून केवढा मोठा खिल्ला येईल आणि हा आला खिल्ला. बघू शकता किती मोठा खिल्ला आहे. मग परत मी निघालो संगमेश्वरला. भावाला फोन करत होतो पण भावाला फोन काय लागत नव्हता. मग मी आलो रेल्वे स्टेशनला. मी घेतली लस्सी आणि आली गाडी. या गाडीतून भाव उतरला आणि आम्ही निघालो परत घरी. घरी आल्यानंतर आम्ही थोडंसं जेवलो आणि परत गेलो कामकाजाकडे. आणि बघतो तर काय, पन्नास टक्के लेंटर टाकून पण झालं. काम करता करता वाजले साडेचार आणि आली चहा. चहा पिता पिता कामगारांचा झाला टाइम आणि ते निघाले घरी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.